acidity मुळे कधी-कधी छाती दुखायला लागतं. तर हे कसं ओळखायचं? ॲक्चुअली हृदयाचा काहीतरी प्रॉब्लेम आहे.
जर असं दिसतंय की श्वास घ्यायला त्रास होतोय किंवा जबडा दुखतोय, लेफ्ट हँड दुखतोय, तो जड होतोय किंवा राईट हँड दुखतोय, chestpain होतोय, हेवी chestpain आहे, हे हार्टशी रिलेटेड असू शकतं. पण आता एखाद्याला सतत acidity म्हणजे तो ECG करून आलाय, डॉक्टरांना दाखवून आलाय आणि मग त्याला कळतंय की काहीच नाहीये.
हं.
मग तेव्हा तो म्हणतो की ही acidity आहे फक्त. त्याला कळतं की ही acidity आहे.
हं.
मग अशा वेळेस त्यांनी काय करणं गरजेचं आहे? तर ती acidity ओळखायची कशी, की एपिगॅस्ट्रिक पेन आहे, उलटी होतीये, उलटी झाल्यावर बरं वाटतंय, फ्रेश वाटतंय आणि जेव्हा आपल्याला हळूहळू मायग्रेन होण्याचे चान्सेस असतात, नेक पेन होत आहे, हेडेक होत आहे, तर ती acidity असते.
हं.
आणि आपल्या शरीरामध्ये डायफ्राम आहे, जो छोटा पडदा आहे की वरचे ऑर्गन्स आणि खालचे ऑर्गन्स ह्यांना डिवाइड करतो. तर त्या पडद्यावर जर प्रेशर आलं किंवा पित्तामुळे ताण आला तर तरीसुद्धा chestpain म्हणजे जळजळ व्हायला लागते आणि त्यामुळे तो वात झाला म्हणजे गॅसेस झाल्यावर होणारा पेन जे आहे ते सिमिलर टू हार्ट पेन असतं, chestpain असतं.
हं. हं.
कारण काय, अपेक्स, हार्टचा जो खालचा पार्ट आहे, अपेक्स जो आहे तो त्या पडद्याला जोडलेला असतो आणि त्यामुळे खेचल्यासारखं, हृदयावर ताण आल्यासारखं असं कुठेतरी पेशंट्सना वाटत असतं.